श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपण प्रत्येकजण देवांना आंघोळ घालत असतो. मग आंघोळ घालून झाल्यानंतर आपण या पाण्याचं काय करतो? काही जण टाकून देतात, तर काही जण तुळशी मातेला टाकतात, तर काही जण झाडांना टाकतात. तर या पाण्याचं नक्की काय करायचं? तसेच आंघोळ कोणत्या वेळेत घालायची, आंघोळीचे काही नियम आहे का, ही सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. आपण भरपूर वेळा देवाची सेवा देखील करत असतो, पण आपल्याला पाहिजे तसं फळ हे मिळत नाही. मग मी आज तुम्हाला देवपूजा नक्की कशी करावी, आंघोळ घातल्यावरती त्या पाण्याचं काय करावं, ही सर्व माहिती आज या व्हिडिओमधून देणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. प्रत्येकजण देवांना आंघोळ घालत असतं. मग आंघोळ घालण्याची नक्की वेळ कोणती? तर आपण आंघोळ ही ब्रह्ममुहूर्तावरतीच घालावी. ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ घालणे शक्य नसेल तर तुम्ही 6 ते 8च्या दरम्यान देखील आंघोळ घालू शकता. पण दुपारी 12 ते सायंकाळी 4पर्यंत आपल्याला आंघोळ घालायची नाही. या वेळेमध्ये कधीच देवांना आंघोळ ही घालायची नसते. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो ना, तेव्हा ती सेवा नेहमी फलदायी ठरत असते. त्यामुळे शक्यतो तुम्हाला जर ब्रह्ममुहूर्तावरती देवांना आंघोळ घालायला जमली तर त्याच वेळेमध्ये तुम्ही देवांना आंघोळ ही जरूर घालावी, कारण की त्या वेळेमध्ये खूप शांतता असते व आपले मन देखील इकडे तिकडे भरकटत नाही. नंतर जेव्हा आपण 9च्या नंतर 10च्या नंतर आंघोळ घालतो तेव्हा आपल्या मनामध्ये भरपूर विचार चालू असतात, त्यामुळे आपले लक्ष देखील लागत नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही सकाळीच आंघोळ घालावी. तसेच आपण जेव्हा देवतांना आंघोळ घालतो तेव्हा आपल्याला सर्वात प्रथम एक काम करायचं आहे, ते म्हणजे दीप प्रज्वलन करायचं आहे. आपण जेव्हा कोणतं पण काम करतो तेव्हा पहिल्यांदा दीप प्रज्वलन करतो आणि मग त्या कामाला सुरुवात करत असतो. तसेच आंघोळ करणे ही देखील एक सेवाच आहे, त्यासाठी देखील आपण पहिल्यांदा दीप प्रज्वलन करावं आणि मगच आपण देवतांना आंघोळ घालायला सुरुवात करावी. आणि एक महत्त्वाची बाब म्हणजे पुरुषांनीच देवांना आंघोळ घालावी. म्हणजे जर पुरुषांनी देवांना आंघोळ घातली तर त्याचे फळ हे जास्त प्रमाणामध्ये मिळत असते. जो घरामधील कर्ता पुरुष आहे त्यांनी देवतांना रोज सकाळी आंघोळ घालावी. आपण जेव्हा देवतांना आंघोळ घालतो त्यानंतर आपण स्वच्छ रुमाल हा वापरावा. भरपूर वेळा आपला रुमाल हा एकत्र होऊन जातो, मग आपण पुसण्यासाठी परत दुसरा रुमाल घेत असतो. त्यापेक्षा तुम्ही एक सेपरेट देवतांसाठी रुमाल हा जरूर करावा. तसेच आपण जेव्हा पूजा करायला बसतो तेव्हा आपण खाली बसकर हे अंथरावं आणि मगच आपण देवपूजा करायला सुरुवात करावी. अगदी जेव्हा दीप प्रज्वलन करणार आहोत तेव्हापासूनच आपण आपल्या खाली बसकर अंथरून मगच देवपूजेला बसावं. आपण जेव्हा बसकरावरती बसून मग देवपूजा करत असतो तेव्हा ती पूजा नेहमी फलदायी ठरत असते. तसेच ते बसकर आपण देवाजवळच ठेवावे.
जेणेकरून आपल्याला जेव्हा पण पूजा करायची असेल, जेव्हा पण सेवा करायची असेल तेव्हा ते बस्कर आपल्याला लगेच घेता येईल. आपण जर असे बस्कर दुसऱ्या ठिकाणी ठेवले तर त्या बस्कराचे पावित्र्य हे राहत नाही व ते एकमेकांमध्ये मिक्स होऊन जातात. आपण नेहमी पूजेसाठी जे बस्कर घेत आहात तेच बस्कर आपल्याला रोजच घ्यायचे आहे. तसेच एकमेकांचे बस्कर देखील पूजेसाठी आपण वापरायचे नाही. तुम्ही घरामध्ये दोघं जण सेवा करत असाल तर दोघांनी सेपरेट बस्कर हे वापरावे. एकमेकांचे बस्कर आपण अजिबातही वापरायचे नाही. तसेच आपण जेव्हा देवांना आंघोळ घालत असतो तेव्हा देखील आपण एक चूक करत असतो की आपण देवतांना, सगळ्या देवतांना एकाच तामणामध्ये ठेवत असतो. तर असे चुकूनही करायचे नाही, कारण की मग एकमेकांचे पाणी एकमेकांवरती उडत असते. मग तुम्ही एखादी खाली वाटी ठेवू शकता, वाटी उलटी करून ठेवू शकता, मग त्यावरती तुम्ही एक एक देवताला ठेवू शकता की ज्यामुळे आपले देवतांवर एकमेकांचे पाणी हे पडणार नाही. तसेच सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल आणि शिवलिंगाला तुम्ही रोज आंघोळ घालत असाल तर ते जे पाणी आहे ते आपल्याला सेपरेट ठेवायचं आहे, कारण की ते पाणी तुम्ही एखाद्या जर झाडाला टाकलं तर आपल्या घरामध्ये जे काही अकाली मृत्यूचं संकट येणार असतं ते पूर्णतः टळून जातं. त्यामुळे शिवलिंगाचं जे पाणी आहे ते आपल्याला एखाद्या झाडालाच टाकायचं आहे. तुमच्याच कुंडीमधल्या एखाद्या झाडाला तुम्ही हे पाणी आवर्जून टाकावे. तसेच आता हे देवपूजेमधलं सर्व देवांचं पाणी आपल्याला कुठे टाकायचं तर तुम्ही हे पाणी ग्रहण देखील करू शकता. याचे देखील आपल्याला खूप फायदे आहेत, कारण की हे एक प्रकारचं तीर्थच आहे. मग तुम्ही अगोदर एकदा देवतांना अंघोळ घालून घ्या, मग ते पाणी सेपरेट ठेवा आणि परत जेव्हा देवतांना आंघोळ घालता ते पाणी तुम्ही तीर्थ म्हणून घेऊ शकता. आपल्या घरामध्ये आजारपण असेल, अडचणी असतील, अडथळे संकटे हे असतील तर तुम्ही हे पाणी आवर्जून तीर्थ म्हणून घ्यावं. यामुळे आपल्याला नक्कीच लाभ होईल. तसेच आपण हे जे काही पाणी आहे ते झाडांना देखील टाकू शकता, पण आपल्याला तुळशी मातेला हे पाणी अजिबातही टाकायचं नाही. तसेच तुमच्या घरामध्ये जी काही देवतांची झाडे आहे, मग तुळशी माता असेल किंवा कुबेराशीचं झाड असेल किंवा बांबूचं झाड असेल, त्या झाडांना आपण हे देवतांचं पाणी टाकायचं नाही. किंवा शमीचं झाड असेल त्याला देखील आपण हे देवतांचं पाणी टाकायचं नाही. तुम्ही दुसऱ्या एखाद्या झाडाला हे पाणी टाकू शकता. मग तुमच्या घरामध्ये गुलाबाचं झाड असेल किंवा मोगऱ्याचं झाड असेल, अशा फुलं झाडांना तुम्ही हे देवतांना आंघोळ घातलेलं पाणी टाकू शकता. पण जी काही देवतांची झाडे आहेत त्या झाडांना आपण हे पाणी टाकायचं नाही. तसेच पाणी घेताना देखील आपल्याकडून काही चुका या होऊन जातात. तर आपण जेव्हा देवतांना आंघोळ घालताना पाणी घेत असतो तर ते पाणी आपल्याला शुद्ध घ्यायचं आहे. म्हणजे जे पाणी रेग्युलर आपल्या घरामध्ये येत असतं असं पाणी घ्यायचं आहे. आपण जे साठवून पाणी ठेवत असतो, मग हंड्यामध्ये देखील आपण पाणी साठवून ठेवत असतो, तर असं साठवलेलं पाणी घ्यायचं नाही.
तर आता साठवलेलं पाणी खराब असतं का? तर असं काही नाही, पण आपले हात त्या हंड्याला लागत असतात, त्यामुळे ते पाणी पवित्र राहत नाही, त्यामध्ये पावित्र्य हे राहत नाही. त्यामुळे आपण नेहमी शुद्ध पाणी हे घ्यायचं आहे. तुमच्या किचनमध्ये बेसिंगजवळ जो नळ आहे त्याचंच पाणी आपल्याला देवतांना आंघोळ घालायला घ्यायचं आहे. बाथरूममधलं पाणी घ्यायचं नाही, तसेच साठवलेलं पाणी देखील आपण घ्यायचं नाही. आणि तुम्ही जर ही देवतांना आंघोळ घालत असाल तर आपण जसे गंगाजल टाकून आंघोळ करत असतो तसेच तुम्ही या आंघोळीच्या पाण्यामध्ये म्हणजे देवतांना जे आंघोळीला पाणी घेता त्यामध्ये 2 थेंब गंगाजल हे आवर्जून टाकावे. यामुळे आपल्याला देखील पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच देवतांना देखील गंगेमध्ये स्नान केल्याचे समाधान हे मिळत असते. आणि जर असे गंगाजल तुमच्याकडे नसेल तर आंघोळ घालताना देखील तुम्ही हर हर गंगे म्हणत देवतांना आंघोळ घालू शकता. तसेच तुम्ही ज्या देवताला आंघोळ घालता, मग गणपती बाप्पाला आंघोळ घालत असाल तर तुम्ही श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, स्वामी महाराजांना आंघोळ घालत असाल तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. त्यामुळे आपण जी आंघोळ देवतांना घालत असतो त्याचा आपल्याला अनेक पटीने फायदा हा मिळत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.